नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Your skill चॅनलवर. मी संदीप कनोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओ पाहणार आहे आधार कार्डला बँक लिंक ही कशी करायची. तुमच्याकडे कोणतीही बँक असो, बँक ऑफ इंडिया असो, कोटक महिंद्रा असो किंवा कोणतीही इतर कोणतीही बँक असो, ते पण एकाच पोर्टलवरून तुम्हाला बँक लिंक करता येणार आहे. तर ज्यांची ऑलरेडी दुसरी बँक लिंक असेल त्यांना बँक चेंज करायची असेल तर ते सुद्धा आपण याच पोर्टलवरून करू शकतो. आणि ज्यांचे एकाच अकाउंटमध्ये एकाच बँकला दोन अकाउंट असेल आणि त्यांना जर समजा सेविंग अकाउंटचं करंट अकाउंटमध्ये लिंक करायचं असेल ते सुद्धा आपण याच पोर्टलद्वारे करू शकतो. तर आपल्याला आधार लिंक कसे करायचे किंवा आधार लिंक जे खाते आहे ते आपल्याला चेंज कसे करायचे हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर तुम्हाला कोणते पण एक ब्राउझर घ्यायचे आहे, त्यामध्ये सर्च करायचं आहे NPCI. लक्षात द्या, NPCI अशा प्रकारे सर्च करायचं आहे. त्यानंतर इंटर करायचं आहे. इंटर केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर इथे तुम्हाला या फर्स्ट जी लिंक दिली आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली इथे येऊ शकता. त्यानंतर इथे तुम्हाला कन्झ्युमर नावाचा एक ऑप्शन मिळेल, तर इथे कन्झ्युमर यावर क्लिक करायचं आहे. तर इथे आपण शो करत आहे. कन्झ्युमर यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला आधार seeding हा ऑप्शन पाहायला मिळेल. इथे बघू शकता तुम्ही भारत आधार seeding, इथे यावर क्लिक करायचं आहे, इनेबल. त्यानंतर इथे तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला नवीन पोर्टलवर रिडायरेक्ट करण्यात येईल. तर यामध्ये आता थोडे चेंजेस झालेले आहे. यामध्ये आधी फक्त 5च बँक होत्या, यामध्ये आता पूर्ण ज्या काही ऑल बँक आहे त्या ऑल बँक इथे आलेल्या आहे. इथे तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला अशा प्रकारे काही एरर दाखवत असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा रिफ्रेश करून घ्यायचं आहे किंवा बॅक घेऊन पुन्हा तुम्हाला इथे आधार seeding यावर क्लिक करायचं, सॉरी कन्झ्युमरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा बँक आधार seeding यावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारचा काही एरर आला तर तुम्हाला अशा प्रकारचा एरर येऊ शकतो. तर तुम्हाला अशा प्रकारे तुमचं इंटरफेस हे ओपन होऊन जाईल. त्यानंतर आता बघूया आपण की आधार seeding हे कसे करायचे. तर इथे तुम्ही बघू शकता भरपूर सारे ऑप्शन आहे. तर आधार सीडिंगचा 2 नंबरचा ऑप्शन आहे. त्यानंतर तुम्हाला आधार स्टेटस जर बघायचं असेल तर तुम्हाला इथे सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. जर तुम्हाला आधार स्टेटस बघायचं असेल, तुमचा आधार लिंक आहे किंवा नाही, तर भरपूरदा आधारचे जे पोर्टल आहे ज्यावरून आपण चेक करत असतो आधार seeding, ते ऑप्शन तुम्हाला ती साईट कधी कधी बिझी असल्याकारणाने शो होत नाही, त्यामुळे तुम्हाला इथे येऊन तुम्ही आधार सीडिंगसुद्धा बघू शकता. तर आपण आता आधार लिंक हे कसे करायचे ते पाहणार आहे. तर आधार लिंक करण्याकरता तुम्हाला इथे कोणत्याही बँकला आधार लिंक करण्यासाठी आधार seeding यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्हाला कस्टमरचा आधार नंबर हा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे कस्टमरचा आधार नंबर टाकून घेत आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळेल, एक आधार seeding, एक seeding आणि एक डी seeding. तर इथे तुम्हाला जर तुमचं ऑलरेडी दुसरीकडे लिंक असेल आणि तुम्हाला जर चेंज करायचं असेल तर तुम्हाला आधी डी seeding करावं लागेल. जर तुमचं फ्रेश seeding असेल तर तुम्हाला ते डायरेक्टली seeding यावर क्लिक करायचं आहे आणि ज्या पण बँकला तुम्हाला लिंक करायचं असेल ती बँक तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे 2-3 पर्याय पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये फर्स्ट जो आहे जो जे इनॲक्टिव्ह स्टेटस आहे, म्हणजे तुम्ही आधार पोर्टलवर पाहिल्यानंतर जर तुम्हाला आधार seeding ऑप्शनमध्ये इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर त्यांना फ्रेश seeding यावर क्लिक करायचं आहे. ज्यांना बँक एकाच बँकमध्ये ज्यांचे दोन अकाउंट असेल, जसं करंट अकाउंट आणि सेव्हिंग अकाउंट, जर तुमच्या एकाच बँकमध्ये दोन अकाउंट असेल तर तुम्हाला हा 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्हाला एकाच बँकमधून जर तुमचं करंट अकाउंटला लिंक असेल आणि तुम्हाला जर सेव्हिंग अकाउंटला क्लिक चेंज करायचं असेल तर तुम्हाला हा 2 नंबरचा ऑप्शन क्लिक करायचा आहे. आणि ज्यांचे एका बँकमधून जर तुम्हाला दुसऱ्या ब्रांचमध्ये जायचं असेल, म्हणजेच बँकमध्ये जायचं असेल, तर ज्यांचे बँक ऑफ इंडियाला असेल आणि त्यांना जर कोटक महिंद्रामध्ये जायचं असेल किंवा अदर काही कोणत्याही बँकमध्ये जायचं असेल तर तुम्हाला हा 3 नंबरचा ऑप्शन क्लिक करायचा आहे. लक्षात द्या, जो 3 नंबरचा ऑप्शन आहे जो तुम्हाला चेंज करायचा असेल, जर तुम्हाला एका बँकमधून दुसऱ्या बँकला जर चेंज करायचं असेल तर तुम्हाला 3 नंबरचा, तुम्हाला फ्रेश seeding करायचं आहे. माझं कुठेही लिंक नसल्याकारणाने मी ते फ्रेश seeding केलेलं आहे. लक्षात असू द्या, जो 2 नंबरचा ऑप्शन आहे तो कोणासाठी आहे, ज्यांचं एकाच बँकमध्ये दोन अकाउंट असेल, जसं बँक ऑफ इंडिया आणि त्यांच्या बँक ऑफ इंडियामध्ये त्यांचे दोन खाते असेल, जसं एक करंट अकाउंट आणि एक सेव्हिंग अकाउंट. जर त्यांचा ऑलरेडी करंट अकाउंटला जर लिंक असेल आणि त्यांना जर सेव्हिंग अकाउंटला जर लिंक करायचं असेल त्यांच्यासाठी हा फर्स्ट नंबर 2 नंबरचा ऑप्शन आहे. आणि 3 नंबरचा ऑप्शन कोणासाठी आहे, ज्यांचे लिंक जर बँक ऑफ इंडियाला असेल आणि त्यांना जर कोटक महिंद्रा किंवा इतर कोणत्याही बँकला जर लिंक करायचं असेल, म्हणजेच बँक चेंज करायची असेल, तर अशा व्यक्तींसाठी हा 3 नंबरचा ऑप्शन आहे. तर तुम्हाला जे पण बँक लागत असेल ते तुम्हाला इथे चेंज तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मला फ्रेश seeding करायचं आहे, त्यामुळे इथे फ्रेश seeding यावर क्लिक करून घेणार आहे. तर एकदा तुम्हाला लक्षात आलेलं असेल तुम्हाला कोणता ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकायचा आहे, जो आपण वरती बँक टाकलेली आहे. जसं आता मी बँक ऑफ इंडिया सिलेक्ट केली आहे तर मला इथे बँक ऑफ इंडियाचा अकाउंट नंबर टाकायचा आहे. तुम्ही जे पण बँक सिलेक्ट केली असेल त्याचा तुम्हाला इथे अकाउंट नंबर टाकावा लागेल. अकाउंट नंबर चुकवायचा नाही आहे, लक्षात द्या. त्यानंतर इथे तुम्हाला पुन्हा कन्फर्म अकाउंट नंबर टाकायचा आहे, जो तुम्ही आधी इथे टाकलेला होता तोच अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आहे, तोच अकाउंट नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल, तुम्ही एकदा बघू शकता. त्यानंतर I agree यावर क्लिक करायचं आहे, पुन्हा I agree यावर क्लिक करायचं आहे. ह्या पूर्ण टर्म अँड कंडिशन रीड करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे हा जो कॅप्चा आहे, हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. जसा तो कॅप्चा आहे त्याच प्रकारे हा कॅप्चा तुम्हाला कॅपिटल असेल कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल, अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करून घ्यायचा आहे. मी इथे कॅप्चा फिल करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा कॅप्चा फिल करायचा आहे.
एकदा व्यवस्थितरित्या तुम्हाला वरती जी माहिती आपण टाकलेली आहे ती व्यवस्थितरित्या बघून घ्यायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं. लक्षात द्या, संपूर्ण व्यवस्थित माहिती तुम्ही व्यवस्थित अकाउंट नंबर, आधार नंबर व्यवस्थितरित्या टाकला आहे किंवा नाही. त्यानंतर प्रोसीड या बटनवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस पाहायला मिळेल. तर तुम्हाला स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वात खाली एक ऑप्शन मिळेल, तर ॲग्री अँड कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. लक्षात द्या, ॲग्री अँड कंटिन्यू. तर मी इथे पुन्हा एकदा यावर क्लिक करून घेत आहे. पुन्हा तुम्हाला हा अशा प्रकारे दोन ऑप्शन पाहायला मिळेल. तर ॲग्री विथ कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आणखी एकदा तुम्हाला इथे ॲग्री विथ कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. दोनदा तुम्हाला क्लिक करावं लागणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुम्हाला याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. जर तुम्हाला यामध्ये कॅप्चा व्यवस्थित नसेल तर तुम्हाला पुन्हा एकदा कॅप्चा व्यवस्थितरित्या फिल करून घ्यायचा. मी पुन्हा इथे एकदा कॅप्चा फिल करून घेत आहे. तर इथे कॅप्चा कॅपिटल असेल कॅपिटल, स्मॉल असेल स्मॉल. त्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड यावर क्लिक करायचं आहे. प्रोसीड यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि ॲग्री अँड कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो पण आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तुम्हाला OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर मला इथे OTP आलेला आहे, मी इथे OTP टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला OTP हा टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा अकाउंट हे लिंक झालेला आहे, अशा प्रकारचं सक्सेसफुल इथे पाहायला मिळेल. तर माझं ऑलरेडी कोटक महिंद्रा बँकला अकाउंट लिंक असल्यामुळे मी आधीच तुम्हाला सांगितलं, ज्यांचे जर आधार बँकला जर तुमचं लिंक असेल तर तुम्हाला आधी डी सीडिंग या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला आधी डी सीडिंग करायचं आहे. म्हणजेच जे आधार लिंक आहे ते कनेक्ट इनॅक्टिव्ह करायचं आहे, त्यानंतरच तुम्हाला आधार seeding करायचं आहे दुसऱ्या बँकला जर करायचं असेल तर. माझं कोटक महिंद्राला असल्याकारणाने मला इथे शो होत आहे. जर तुम्हालासुद्धा जर चेंज करायचं आहे तर तुम्हाला आधी डी सीडिंग करावं लागेल, त्यानंतरच तुम्हाला लिंक सीडिंग करता येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा आधार लिंक बँकला करायचा आहे, ते पण घरबसल्या. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.